भर पावसात मी इकडे सिंधुदुर्गातील इन्सुली इकडे आलेलो आहे. इकडे एक तेरेखोल नदी आहे, ती वाहत जाते आणि या नदीमध्ये जवळजवळ 40 ते 50 मगरी आहेत. तर मी पहिला आजूबाजूला बघतो की जवळ कुठले मगर आली नाही ना वरती, कारण या झाडींमध्ये वगैरे मगर असते. आता मुसळधार पावसामुळे ते आतमध्ये खोल गेले आहेत किंवा कुठल्या झाडींमध्ये आहेत, तुम्हाला दाखवतो. बघू एखादी मगर दिसली तर आपल्याला. इथे सावकाश जायला लागेल, कारण कसं आहे की जर पाय सटकला तर सरळ या नदीमध्येच जाईन. कारण आजूबाजूला तुम्ही पाहू शकता जवळपास कुठे मगर आपल्याला तर दिसत नाही. हा ही एक मगर दिसली बघा, बघा ही एक मोठी मगर दिसली बघा. ही बघा मोठी एक मगर आहे, जवळजवळ 6 फुटाची मगर आहे. इकडे जवळजवळ 40 ते 50 मगरी आहेत, त्यातली एक मगर मला दिसते फक्त. अतिशय डेंजर झोन आहे इकडे, कारण आजूबाजूला जर एखादी मगर आली असली तर माझं काय खरं नाही, कारण तेरेखोल नदीत भरपूर पाणी आहे आणि एकच मगर मला दिसलं. इथे जवळजवळ 35 ते 40 मगरी असतात. अतिशय धोकादायक ठिकाण आहे, पण ठीक आहे. येवा कोकण आपलं, जसं मगर बघायची असेल तर या माझ्याबरोबर. धन्यवाद.